आज होणार 3 विभागामध्ये पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज आहे 9 जानेवारी. आता सध्या नवीन मोठी अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहीण योजनेविषयी आज एकूण 3 विभागामध्ये पैसे वाटप होणार आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा बोनस देखील मिळणार आहे. या विषयाची माहिती मोठी अपडेट समोर आली आहे. हीच अपडेट या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असाच प्रकारच्या नवनवीन अपडेट देत जाऊ. आज दिनांक 9 जानेवारी 2025. आज महाराष्ट्रातील 3 विभागामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होणार आहेत. तरी 7वा हप्ता सोबतच 8व्या हप्त्याची तारीख देखील जाहीर केली गेली आहे. तरी हप्त्याची तारीख पुढे लवकरच सांगू. तरी यातील 3 विभागातील नावे आपण पाहणारच आहोत. प्रत्येक विभागामध्ये 15 ते 18 जिल्हे असणारच आहेत. त्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणारच आहेत. त्याचबरोबर तारीख ही जाहीर केली आहे. त्याचबरोबर अजून कोणीच चॅनलवरती तारीख जाहीर केली गेली नाही, तीच तारीख आपण आधी जाणून घेणार आहोत. आज दिनांक 9 जानेवारी 2025 अखेरची प्रतीक्षा संपली आहे. बहिणींचा जे हप्ता मिळाला नव्हता तोही हप्ता किंवा मागील पैसे आले नव्हते ते पैसे आज मिळणार आहेत. त्याचबरोबर 2100 ही जमा होणार आहेत. त्याचबरोबर कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत हेही आपण पाहणारच आहोत. महाराष्ट्रातील 3 विभागामध्ये निवडलेले आहेत. त्यामध्ये एकूण 15 जिल्हे आहेत. जे जिल्हे जाणून घेऊया. त्याच आधी 2 नवीन योजना देखील जाणून घेऊया. त्यांचा लाभ देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्याच योजनेचे देखील पाहूया. त्याचबरोबर पाहू शकता एवढे विभाग आहेत, त्यातील या 3 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणारच आहेत. चला जाणून घेऊया या दोन्ही जिल्ह्यांचा योजनेचा लाभ महिलांना कशा व कोणत्या 2 योजना आहेत पाहणारच आहोत व या योजनेचे कागदपत्रे आणि पैसे कशा पद्धतीने येणार आहेत यासाठी कोणत्या अटी व पात्रता आहे हेही जाणून घेऊया. त्याचबरोबर घरकुल योजनेसाठी पात्र अटी पाहूयात. 3 महत्त्वाच्या पूर्ण अटी ठेवल्या आहेत. जर तुम्ही त्या अटी पात्र असाल तर लगेच ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अट असणार आहे लाडक्या बहिणीच्या योजनेस पात्र असल्यास पात्र असायला हवा. लाडक्या बहिणींचा योजनेचा पहिला हप्ता जो तुमच्या खात्यात पडलेला असायला हवा. या घरकुल योजनेसाठी पात्र असाल ही झाली पहिली अट. दुसरी अट अशी की तुमच्या नावावर कमीत कमी 1 गुंठा जमीन नावावर असायला हवी. काही बहिणींच्या नावावर जमीन नसेल तर काय करायचे हे लगेच जाणून घेऊया. जमीन नसेल तर एक 100 रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा, त्यावरती सहमतीपत्र घ्यायचे आहे. ते केल्यानंतर शेवटची आणि तिसरी अट अशी की लाडक्या बहिणी योजनेसाठी लाभ घेतला असाल, त्याचबरोबर जर घरकुल योजनेचा लाभ घेण्याची असेल तर तुमच्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. जर यातील कोणतीही एक असेल तरीही देखील लाडकी बहीण योजनेसाठी 20 लाख रुपये योजनेसाठी अर्ज करू शकाल. या अर्जाचे फॉर्म कधी सुटणार हे देखील आपण लगेच पाहणारच आहोत. तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, या योजनेचे फॉर्म 2-3 दिवसात लगेच फॉर्म सुटणारच आहेत. तरी हा फॉर्म कसा भरायचा याचे अपडेट लवकरच घेऊन येणार आहोत. तरी या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून कोणतीही अडचण व अडथळा येणार नाही. याचबरोबर फॉर्म भरण्यास वेळ लागणार नाही. त्याचबरोबर 2 योजना लाडक्या बहिणींचा गॅस सबसिडी सुद्धा मिळणार आहे. याची माहिती आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून कोणतीही अपडेट मिस होणार नाही याची दक्षता. धन्यवाद.